स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपला मिळालेल्या यशानंतर आता पक्षांतर्गत नाराजी ही दूर करण्यासाठी 1.25 वर्षाचा नवा फॉर्म्युला राबवण्याची तयारी सुरू असल्याची चर्चाही रंगली. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्हा परिषद आणि महापालिकांमधील पदाधिकारी आणि स्वीकृत नगरसेवक निवडीसाठी हा फॉर्म्युला पुढे केल्याचं बोललं जात आहे. नुकत्याच पार पडलेल्या 29 महापालिका निवडणुकांपैकी 20हून अधिक ठिकाणी भाजपचा महापौर झाल्यानं सत्ता स्थापनेनंतर पदवाटपाचा जो तिढा आहे तो निर्माण झाला आहे. निवडणुकांपूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये इनकमिंग झाल्यानं तसंच बंडखोरी टाळण्यासाठी दिलेली आश्वासनं लक्षात घेतात इच्छुकांची संख्या ही प्रचंड वाढली आहे. त्यामुळे पक्षात राजकीय बेरोजगारीची कुजबूज ही सुरू झाली. महापौर, उपमहापौर, स्थायी समिती सभापती तसंच स्वीकृत नगरसेवक ही पदं 1.25 वर्षाच्या कालावधीसाठी विभागून देण्याचा हा प्रस्तावित फॉर्म्युला आहे. म्हणजेच एका व्यक्तीकडे 5 वर्ष पद न ठेवता टप्प्याटप्प्यानं अनेकांना संधी देण्याची रणनीती आखली जात आहे. यापूर्वी कोल्हापूर जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये हा प्रयोग राबवण्यात आल्याची चर्चा आहे. सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये 10 स्वीकृत जागांपैकी 8 जागा या भाजपच्या वाटेला येण्याचं चित्र आहे. मात्र या 8 जागांपैकी तब्बल 400 इच्छुकांचे अर्ज आल्याची माहिती समोर आहे. त्यामुळे कोणाला संधी मिळणार आणि कोणाची नाराजी वाढवणार यावरून पक्षातील समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. पक्षामधील वरिष्ठ नेतृत्वानं हा धोका ओळखूनच 1.25 वर्षाच्या फॉर्म्युल्याद्वारे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना पदाची संधी देण्याचा विचार केल्याचं बोललं जात आहे. सांगली, कोल्हापूर आणि पुणे महापालिका तसंच जिल्हा परिषदांमध्ये हा फॉर्म्युला लागू होण्याची शक्यताही वर्तवली जाते. दरम्यान अधिकृत पातळीवर कोणतीही घोषणा ही करण्यात आलेली नसली तरी 1.25 वर्षाचा फॉर्म्युला हा भाजपमधील वाढत्या इच्छुकांवरती उपाय ठरणार आहे. याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे.